जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील के केणगाव येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका सात वर्ष मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी घडली ही घटना मौझे साकळी तालुका यावल येथील शिवारात घडली पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी घडलेल्या दुर्दैवी घटनेबाबत दुःख व्यक्त केले आहे तसेच वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास राज्य शासनाकडून तात्काळ दहा लाखाची मदत दिली जाते त्या संदर्भातील कार्यवाही तातडीने करण्याचे निर्देश दिले आहेत किणगाव येथील शेतकरी केतन सुरेश चौधरी यांच्या मालकीच्या गटक्रमांक चारशे बहात्तरमध्ये काम करणाऱ्या पेमा बुडसिंग बारेला यांचा मुलगा केशा पेमा बारेला वैसात याच्यावर बिबट्याने दुपारी दोन ते दोन पंधराच्या सुमारास हल्ला केला या हल्ल्यात केशा गंभीर जखमी झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला घटनेची माहिती मिळताच यावल उपवन संरक्षक जमीर शेख सहायक वन संरक्षक प्रथमेश हडपे तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली त्यांनी ग्रामस्थ व शेतकऱ्यांशी संवाद साधून आवश्यक सुरक्षा याबा उपायांबाबत मार्गदर्शन केले वन विभागाने घटनास्थळी तातडीने कॅमेरा ट्रॅप बसवले असून संपूर्ण परिसराची ड्रोनच्या माध्यमातून पाहणी केली जात आहे तसेच पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे पालकमंत्र्यांचे आदेश आणि उपाययोजना घटनेची गंभीर दखल घेत जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावर वन विभागाला तातडीने कार्यवाहीचे आदेश दिले आहेत मृतमुलाच्या कुटुंबियांना त्वरित दहा लाखाची आर्थिक मदत देण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या आहेत तसेच उर्वरित पंधरा लाख रुपयांच्या संदर्भात पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत तसेच गावकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी संपूर्ण क्षेत्रात विशेष मॉनिटरिंग करण्यात येणार आहे यासाठी गावात दवंडी देऊन लोकांना सतर्क राहण्याचे आवाहन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे बिबट्याचा वाढता वावर लक्षात घेता त्याला जेरबंद करण्यासाठी अधिक गस्त आणि सापळे लावण्यात येणार असल्याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे